साधे सोपे सुंदर तीस उखाणे बघू. नमस्कार मंडळी, माझ्या aaplyagoshti चॅनलमध्ये स्वागत आहे. दुधाचा केला चहा, चहासोबत होती खारी. दुधाचा केला चहा, चहासोबत होती खारी. राव आहेत जगात लय भारी. गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप. रावांचा स्वभाव गोड आहे खूप. पूजेला बसण्यासाठी बायका असतात खूपच हौशी. पूजेला बसण्यासाठी बायका असतात खूपच हौशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवा दिवशी. कुंकवाचा करंडा हळदीची वाटी. कुंकवाचा करंडा हळदीची वाटी. रावांचे नाव घेते सात जन्मांसाठी. लेक लाडकी कोणाची? आई बापांची. लेक लाडकी कोणाची? आई बापांची. सून लाडकी कोणाची? सासू सासऱ्यांची. सून लाडकी कोणाची? सासू सासऱ्यांची. राणी लाडकी कोणाची? राजाची किंवा रावांची. कानातल्या झुमकाला मणी लावले शंभर. कानातल्या झुमकाला मणी लावले शंभर. राव आहेत लाखात एक नंबर. नाजूक अनारसा साजूक तुपात तळावा. नाजूक अनारसा साजूक तुपात तळावा. रावांसारखा पती जन्मोजन्मी मिळावा. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात. रावांचे नाव घेते रावांच्या घरात. कांद्याची भजी आणि वेलचीचा चहा. कांद्याची भजी आणि वेलचीचा चहा. रावांचं नाव घेतो सर्वांनी नीट ऐका. डाळिंब ठेवले फोडून, संत्र्याची काढली साल. डाळिंब ठेवले फोडून, संत्र्याची काढली साल. रावांच्या नावाचे कुंकू लावते लाल. श्रीकृष्णाची लीला पाहून गवळणी झाल्या दंग. श्रीकृष्णाची लीला पाहून गवळणी झाल्या दंग. रावांचे नाव घेते गाली चढला पिवळा रंग. गळ्यात घातला हार, हारात मोती. गळ्यात घातला हार, हारात मोती. रावांच्या आणि माझ्या जीवनात अशीच वाढू दे प्रीती. मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला. मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला. रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. कोकणातून आणले फणस आणि काजू. कोकणातून आणले फणस आणि काजू. रावांचे नाव घ्यायला मी कशाला लाजू. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवनाचे वस्त्र मी विणले. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवनाचे वस्त्र मी विणले. रावांच्या सहवासाने भाग्य मला लाभले.
गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, रावाने दिला मला प्रेमाचा हात. सौभाग्यवती मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, सौभाग्यवती मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, रावांचे नाव घेते सर्व आहेत साक्षी. मनाच्या वृंदावनात डोलते भावनेची तुळस, मनाच्या वृंदावनात डोलते भावनेची तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. आकाशी चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, आकाशी चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, राव हेच माझे अलंकार खरे. खाण तशी माती, खाण तशी माती, राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. दही दूध तूप आणि लोणी, दही दूध तूप आणि लोणी, रावांचे नाव घेते मी त्यांची राणी. पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, रावांचे नाव घेते सर्वांकरिता. दोन जीवांचे मिलन म्हणजे शतजन्माच्या गाठी, दोन जीवांचे मिलन म्हणजे शतजन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी. शुक्राची चांदणी गुप्त झाली ढगात, शुक्राची चांदणी गुप्त झाली ढगात, रावांचे नाव घेऊन सांगतो मी आहे सुखात. नाकातल्या नथीमध्ये माहेरची आठवण, नाकातल्या नथीमध्ये माहेरची आठवण, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. गोऱ्या गोऱ्या हातावर काढली सुंदर मेहंदी, गोऱ्या गोऱ्या हातावर काढली सुंदर मेहंदी, रावांचे नाव घ्यायला मिळो वारंवार संधी. कोकणाच्या माणसात हापूस आंब्याची गोडी, कोकणाच्या माणसात हापूस आंब्याची गोडी, रावांची आणि माझी लक्ष्मी नारायणाची जोडी. अबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, रावांचे नाव घ्यायला शब्द काही पुरेना. कळीसारखे उमलावे फुलासारखे फुलावे, कळीसारखे उमलावे फुलासारखे फुलावे, रावांच्या सानिध्यात आयुष्य माझे खुलावे. असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.